तुळ राशी, श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात तुमचं नशीब संतुलनाची परीक्षा घेणार आहे. एकीकडे संधी तर दुसरीकडे निर्णयांची गरज. करिअर, पैसा, प्रेम आणि आरोग्य या सगळ्या गोष्टींमध्ये योग्य तो तोल राखलात तर हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीचं संपूर्ण साप्ताहिक भविष्य. या आठवड्यात संतुलन, समजूतदारपणा आणि स्पष्ट निर्णय हे तीन महत्त्वाचे मुद्दे राहतील. तुमचं मन शांत ठेवलं तर गोंधळ आपोआप दूर होईल. कोणताही निर्णय घाईने न घेता विचारपूर्वक घ्या, यश नक्की मिळेल. करिअर आणि कामकाज. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढणार आहे. वरिष्ठ तुमच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवतील. टीम वर्कमधून चांगले परिणाम. अडकलेली कामं पूर्ण होतील. नवीन जबाबदारी मिळू शकते. नवीन क्लायंट मिळण्याची शक्यता. पार्टनरशिपमध्ये पारदर्शकता ठेवा. कागदपत्रांवर सही करण्याआधी नीट वाचा. महत्त्वाचं, तुमची डिप्लोमसी हीच तुमची ताकद आहे. आर्थिक स्थिती. या आठवड्यात आर्थिक बाबतीत स्थिरता दिसेल, पण खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. सकारात्मक गोष्टी: उत्पन्न स्थिर, पूर्वी केलेल्या मेहनतीचा फायदा, घरगुती आर्थिक प्रश्न सुटतील. सावधगिरी, लक्झरी खर्च टाळा. कोणालाही भावनेने पैसे उधार देऊ नका. गुंतवणूक करताना सल्ला घ्या. प्रेम व नातेसंबंध. या आठवड्यात नातेसंबंधांमध्ये संवाद फार महत्त्वाचा ठरेल. विवाहित किंवा रिलेशनशिपमध्ये संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील, जोडीदाराचा भावनिक आधार मिळेल. सिंगल व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता. आधी मैत्री मग प्रेम असा प्रवास. संयम ठेवलात तर योग्य व्यक्ती मिळेल. कुटुंब. घरात शांतता, एखादा महत्त्वाचा निर्णय एकमताने. आरोग्य. या आठवड्यात शारीरिकपेक्षा मानसिक आरोग्यावर जास्त लक्ष द्यावं लागेल. लक्ष द्या, डोकेदुखी किंवा तणाव, झोपेची अनियमितता. स्क्रीन टाईम कमी करा. उपाय, हलका व्यायाम, सकाळी किंवा संध्याकाळी चालणे, ध्यान केल्यास मन शांत राहील. वैयक्तिक विकास व अध्यात्म. आत्मविश्वास वाढेल, स्वतःबद्दल स्पष्टता येईल, जुन्या सवयी बदलण्याची इच्छा निर्माण होईल. हा आठवडा स्वतःला समजून घेण्यासाठी खूप उपयुक्त आहे. आठवड्याचा उपाय: शुक्रवारी पांढरे कपडे परिधान करा. घरात सुगंधी अगरबत्ती किंवा धूप लावा. गरजू व्यक्तीला गोड पदार्थ दान करा. जर तूळ राशीचा हा साप्ताहिक राशीफल तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि दर आठवड्याचे राशीभविष्य पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जर तूळ राशीचा असाल तर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.